संख्या विशेषण. क्रमाचा बोध होईल याच्यामध्ये. बघा बरं, पहिला वर्ग असं करतो मी, दुसरा वर्ग, तिसरा वर्ग, चौथा वर्ग, पाचवा वर्ग करू शकता. झालं त्याच्यामध्ये. मग पुढे पुढे करत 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 आम्ही लगेच पोहोचलो कुठं सर, पंचवीसावे वर्ष असं जर असेल तर चला पंचवीसावे असेल तर त्याला आपण रौप्य महोत्सव म्हणतोय. झालं. त्याच्यानंतर पन्नासावे असेल तर त्याला आपण सुवर्ण म्हणतोय. साठावे असेल तर त्याला आपण हिरक म्हणतोय. आणि पंच्याहत्तरवे असेल तर त्याला आपण अमृत म्हणतोय. शंभरावे असेल तर त्याला आपण शताब्दी वर्ष म्हणतोय. काही त्याच्या पुढे जातील सर एकशे पंचवीसावे शतकोत्तर रौप्य, सर दोनशे पन्नासावे मग आता द्विशतकोत्तर सुवर्ण, तीनशे पन्नासवे आता तुम्ही करत बसा घरी किती का वेळेस. हा क्रम लावलाय आपण, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ या पद्धतीने. इतकंच नाही तर यामध्ये अशी सुद्धा उदाहरणं परीक्षेला येऊन गेले बघा, मागील वर्ष, पुढील वर्ष, झालं, वरचा मजला. आता तुम्ही याला लावत बसताना असं वरचा मजला, खालचा मजला, मधले घर ते कोणाचे आहे माहीत नाही आम्हाला. म्हणजे दोघातला जर तुम्हाला क्रम दाखवत असेल तर तुम्ही आधीचा नंतरचा असं सुद्धा त्याच्यामध्ये घेऊ शकता. आधीचा, नंतरचा, पुढचा, मागचा त्याच्यामध्ये आणि शेवटचा असं सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये करता येईल. खरं पाहिलं तर मागील पुढील हे जर पाहिलं तर मागे हे क्रियाविशेषण आहे आणि क्रियाविशेषण अव्ययाला प्रत्यय लागून तयार झालेले विशेषण म्हणून त्याला आपण अव्ययसाधित विशेषण देखील म्हणणार आहोत. पुढे जाऊन सॉरी पुढे तिसरा जो प्रकार येतोय विशेषणाचा तो म्हणजे आवृत्तीवाचक. हा आवृत्तीवाचक आणि त्यानंतर येणारा जो चौथा आहे पृथक वाचक, हे दोघेही परीक्षेमध्ये चांगलाच गोंधळ घालतात सर्वांचा. तर आवृत्ती म्हणजे म्हणजे पटीनं आवृत्ती होणार आहे यांच्याकडे. आणि पृथकचा अर्थ लक्षात ठेवायचा, पृथक म्हणजे निराळा, वेगवेगळा, म्हणजे आहे त्या संख्येचं विभाजन करणे गटागटात किंवा दोन असतील तर जोडी जोडीत. चला आवृत्ती वाचक मध्ये आवृत्ती होणार, जसं दोन ने पट असेल तर त्याला आपण म्हणणार दुप्पट, दुप्पट फायदा झाला आम्हाला, दोन ने पट दुप्पट. काय म्हणतील की दो सुती कापड आणले आम्ही, म्हणजे सुताची एक सुताची काय झाली ते म्हणजे आवृत्ती झाली, दो सुती.
दुपदरी रस्ता झालं. दुबार पेरणीची वेळ आली सततच्या पावसामुळं झालं. त्याच्यानंतर दुहेरी त्याच्यात आले. त्याच्यानंतर आणखीन दुथडी भरून नदी वाहत होती. थड म्हणजे किनारा, काठ नदीचा काठ, थड म्हणजे, आणि दुथडी दोन थड्या भरून वाहत होती. त्याला दुप्पट, दोसुती, दुपदरी, दुबार, दुहेरी, दुथडी, त्याच्यामध्ये येतील द्विगुणित आनंद झाला. काही म्हणतील मला कसा आनंद झाला? द्विगुणित आनंद, काही म्हणजे शतगुणित झाला. झालं, दसपट फायदा झाला मला त्याच्यामध्ये. यात चारवाला सुद्धा घेता येईल तुम्हाला, चौघडी घेता येईन, चौपदरी घेता येईन. चौपदरी तसं चार पदरांनी एकत्र केलेली चौपदरी म्हणजे झोळी सुद्धा होते. पृथक वाचक मध्ये बघा बरं, संख्या विभागता आली पाहिजे. मी जर इथं म्हटलं बघा बरं, एक एक वस्तू वेगळी करा, एक एकला विभाजन करा, एक एक एकला म्हणजे एक एक असं घ्यायच्या ऐवजी त्यांनी जर असंही दिलं असतं तरी चाललं असतं, एक एक वस्तू वेगळी करा. आता असं जर दिसलं तर काही ना की सर दोनदा आकडा दिसला होता म्हणजे आवृत्ती झाली आकड्याची, असं डोक्यामध्ये यायला लागतं आणि तो इकडं जाण्याची शक्यता दाट असती. इकडंच जावे, तिकडं जाऊ नये. ठीक आहे, चला एक एक वस्तू काही जण म्हणतील बघा दोन दोनची जोडी पाडा. किती कितीची आहे ती? दोन दोनची. काही जण दोन दोनची नाही चार चारच्या सुद्धा जोड्या पाडतात. आता खरं सांगा, चार चारच्या जोड्या पडतील का? जोडी किती, जोडीमध्येच किती असते? दोनच असतात. दोनपेक्षा आकडा वाढला तर गट म्हणायचा त्याला. चला आणि आम्ही म्हणतो लगेच चार चारचे गट पाडा, दहा दहाचे गट पाडा.